नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त दाटसर अशी तांबड्या चवळीची रस्सा भाजी. एखाद्या वेळेस घरात भाजी उपलब्ध नसेल, कडधान्य भिजत घालायला विसरला असाल, अशा वेळी तांबड्या चवळीची भाजी झटपट कशी करायची हे मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही चवळीची रस्सा भाजी तुम्ही सकाळी घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी झटपट करू शकता, फक्त त्यासाठी वाटण तयार असलं पाहिजे. चला तर मग तांबड्या चवळीची भाजी झटपट कशी करता येईल ते पाहूया. भाजी करण्यासाठी इथं मी कुकरमध्ये तांबडी चवळी घेतलेली आहे. चवळी मी आधी स्वच्छ निवडून घेतली, त्यानंतर दोन वेळा पाण्याने धुवून घेतली आणि मग कुकरमध्ये घालून एक ग्लास पाणी घातलेलं आहे. तांबडी चवळी अशी दिसते, खूप जास्त मोठी नाही आहे किंवा अगदी बारीक देखील नाही आहे. आता इथं मी चवळी न भिजवता घेतलेली आहे, म्हणजे एखाद्या वेळेस जर आपण कोणतंही कडधान्य भिजत घालायला विसरलो असू तर झटपट आपल्याला ही भाजी कशी करता येईल ते पाहूया. इथं मी अर्धा कप चवळी घेतलेली आहे. अर्धा कप म्हणजे वजनी म्हणाल तर शंभर ते सव्वाशे ग्राम होईल. बघा, चवळीच्या वर साधारण दीड इंच राहील इतकं मी पाणी घातलेलं आहे. आता आपण कुकरला झाकण लावूया आणि सात शिट्ट्या करून घेऊया. तुम्ही जर प्रेशर कुकरमध्ये करणार असाल तर तुम्हाला कमी शिट्ट्या कराव्या लागतील. आणि जर तुम्ही आधी पाच सहा तास चवळी भिजवून घेणार असाल तर कुकरमध्ये फक्त दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये चवळी पटकन शिजली जाते. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅनमध्ये अर्धा कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता मी ओलं खोबरं घेतलं आहे, पण तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. आपल्याला अर्धा कप खोबऱ्याचं वाटण भाजीसाठी लागणार नाही आहे, यातलं थोडंसं वाटण मी काढून ठेवणार आहे. आता आपण खोबरं मीडियम फ्लेमवर अगदी छान भाजून घेऊया. एकसारखं रंगावर भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त फ्लेम करायची नाही आहे. ओलं खोबरं भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो. तुम्ही पाहू शकता पाच सहा मिनिटं मी लो मीडियम फ्लेमवर खोबरं अगदी छान भाजून घेतलं आहे. असं एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचं. भाजून घेतलेलं खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण त्याच पॅनमध्ये कांदा भाजून घेऊया. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. लहान मोठ्या आकाराच्या दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता आपण मीडियम फ्लेमवर कांदा गुलाबी रंगावर छान परतून घेऊया. चमच्याने असा कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता कांदा मी मस्त सोनेरी रंगावर भाजून घेतला आहे. पहा, यामध्ये मी अजिबात तेल घातलं नव्हतं. तुम्हाला हवं तर तुम्ही एक टीस्पून तेल घालून कांदा छान भाजून घेऊ शकता. आपला कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. टिकाऊ वाटण कसं तयार करायचं याची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ती सुद्धा रेसिपी पाहू शकता. आता भाजून घेतलेला कांदा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सगळी साहित्य गार करून घेऊया. गरजेनुसार थोडंसं पाणी घालून याचं मस्त बारीक वाटण वाटून घेऊया. भाजी फोडणीला घालण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल मीडियम फ्लेमवर गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम लो करून यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालूया. जिरं छान फुलू द्या. जिरं फुलून आलं की यामध्ये आपण लगेचच आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत.
आणि यानंतर बारीक चिरलेला कांदा घालूया. इथं मी लहान अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. यापेक्षा फोडणीमध्ये जास्ती काही घालण्याची अजिबात गरज नाही आहे. कांदा आपण सोनेरी रंगावर छान परतून घेऊया. कांदा परतून झालाय. आता आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून घरगुती लाल तिखट घालायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी. घरातच भाजी करणार असाल तर काश्मीरी मिरची पावडर घालण्याची गरज नाही आहे. मला थंबनेलसाठी फोटो छान हवा आहे म्हणून मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. मसाले आपण थोडा वेळ तेलामध्ये परतून घेऊया. मसाले करपू नयेत म्हणून गॅसची फ्लेम लो करून आपण वाटून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. यातलं थोडं वाटण मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. तयार केलेल्या वाटणातलं गरजेनुसार तुम्ही यामध्ये वाटण घालायचं आहे. अर्थात रस्सा जसा तुम्हाला घट्ट किंवा सैलसर हवा असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये वाटण घालायचं. आता आपण वाटण या मसाल्यांमध्ये मिक्स करून दोन ते तीन मिनिटं लो मीडियम फ्लेमवर छान परतून घेऊया. असं वाटण आपण तेलामध्ये परतून घेतलं म्हणजे भाजीला स्वाद छान येतो. दोन तीन मिनिटं मसाला छान परतून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये पाणी घालूया. मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी घालून ते पाणी यामध्ये घातलेलं आहे. पुन्हा एक वेळ चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण चवळी आधीच आपण शिजवून घेतलेली आहे. फक्त चवळीला मसाले लागले जातील एवढ्याच वेळ आपण चवळी मसाल्यांमध्ये घालून शिजवून घेणार आहोत. यामध्ये आपण अजून अर्धा कप पाणी घालूया आणि छान ढवळून घेऊया. बघा आता रस्स्याला मस्त उकळी आलेली आहे. रंग देखील सुरेख आला आहे. एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. पाहून तुमच्या लक्षात येईल की यामध्ये मी कितपत पाणी घातलेलं आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली चवळी घालूया. बघा आपली चवळी अगदी छान शिजली गेलेली आहे. सात शिट्ट्या करून मी चवळी शिजवून घेतले. बघा अगदी मस्त मऊसूत अशी चवळी शिजलेली आहे. आता सगळी चवळी आपण यामध्ये काढून घेऊया. आणि आता आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालूया. पुन्हा एक वेळ छान ढवळून घेऊया आणि भाजी मीडियम फ्लेमवर चार ते पाच मिनिटे छान शिजवून घेऊया, म्हणजे मसाले चवळीमध्ये अगदी छान मुरले जातील. चार पाच मिनिटं भाजी मस्त शिजवून घेतले. बघा दणकून उकळी आलेले आहे आणि एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. चार पाच मिनिटांमध्ये पण मध्ये मध्ये ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त दाटसर अशी आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे. मी भाजीची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता जरी तुम्हाला ही भाजी सैलसर दिसत असेल तरीही थोडीशी गार झाल्यावर ते आपल्याला हवी तशी मस्त दाटसर होते. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घालूया. तुम्हाला आवडत असेल तरच घाला. कोथिंबीर यामध्ये मिक्स करून झाली की आपली गरमागरम तांबड्या चवळीची रस्सा भाजी सर्विंगसाठी तयार आहे. गरम गरम भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपली भाजी किती छान झालेली आहे. या भाजीसोबत तुम्ही भात, भाकरी, चपाती, पुरी काहीही सर्व करू शकता. चवीला अप्रतिमच लागते. अशाच पद्धतीने ही चवळीची भाजी घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.